सुरक्षा कोणाला पुरवण्यात येते? महत्त्वाची व्यक्ती, राजकीय व्यक्ती, सांस्कृतिक क्षेत्रातली व्यक्ती, उद्योजक किंवा अशी कुठलीही व्यक्ती की जिच्या सुरक्षेला, जीविताला कोणत्याही प्रकारचा धो धोका असू शकतो आणि आपापल्या क्षेत्रात काही एक स्थान मिळवलेली ती व्यक्ती असू शकते. पण वाय दर्जाची सुरक्षा की ज्याच्यानंतरच्या ज्या झेडपर्यंतच्या सुरक्षाचे जी कडी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या लोकांना दिल्या जातात, ती सुरक्षा मिळालेली आहे पार्थ अजित पवार यांना. वाय प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात आली आणि त्यामुळे आता विरोधकांच्या निशाण्यावर आलेत parth pawar. टीका सुद्धा सुरू आहे की अशी नेमकी काय गोष्ट आहे की ज्याच्यासाठी ही टीका, ही सुरक्षा दिली जाते आणि त्याचप्रमाणे टोमणे सुद्धा मारले जात आहेत. बघूयात याबद्दलचा खास रिपोर्ट.
सुरक्षित असणं ही तशी फार महत्त्वाची गोष्ट आहे. सामान्य लोक स्वतःची सुरक्षा, कुटुंबाची सुरक्षा आणि आपल्या असलेल्या नसलेल्या संपत्तीची सुरक्षा याकडे लक्ष देतात. तर नेते मंडळींच्या अजेंड्यावर असते जनतेची सुरक्षा, देशाची सुरक्षा, संविधानाची सुरक्षा वगैरे वगैरे. पण नेतेही तसे सामान्यच असतात. सामान्यांतूनच त्यांचं नेतृत्व उभं राहिलेलं असतं. असंच एक सामान्यांतून पुढे आलेलं नेतृत्व म्हणजे अजितदादा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. दादांना त्यांच्या कुटुंबाची चिंता सतावते आणि या चिंतेतूनच त्यांनी आपल्या चिरंजीवांना वाय प्लस सुरक्षा मिळवून दिली आहे. हे त्यांचे चिरंजीव parth pawar, ते देशातले सर्वात लोकप्रिय व्यक्ती आहेत. हे आम्ही म्हणत नाही आहोत, त्यांचे एक हितचिंतक म्हणतात.
तर या देशातील सगळ्यात लोकप्रिय व्यक्ती कोण असेल तर तो parth pawar आहे.
वडेट्टीवार एवढ्यावरच थांबले नाहीत. आता एखाद्याला सुरक्षा देणं हा त्याचा अपमान कसा असू शकतो? पण वडेट्टीवारांनी तो सुद्धा सिद्ध करून दाखवला.
देशामध्ये कुठेही गेला की लाखोची भीड त्याच्या भोवताली येते. अशा नेत्याला वाय प्लस देणं त्याचा अपमान आहे. त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची सुरक्षा कवच द्यायला पाहिजे होता. एवढा मोठा महान व्यक्ती आहे तो.
हे इतकं म्हणून वडेट्टीवार थांबले? अजिबात नाही, ते बोलतच राहिले.
एकदम निष्कलंक, निष्पृह, कुठलाही शौक पाणी कसाही नसलेला असा हा तरुण आहे. त्या तरुणाच्याकडे देश आशेनं बघताय, देश नाही जग बघताय की हा parth pawar उद्या जगाचा नेता होईल, तर त्याची सुरक्षा करणं हे सरकारचं काम आहे.
आता विरोधक हे उपरोधानं बोलतायत का? तर तसं काही समजू नका. पार्थ पवारांची लोकप्रियता किती आहे हे दादांच्या पक्षाचे नेते सांगतायत.
त्यांच्या सभेला फार मोठी गर्दी व्हायला लागलेली आहे, चेंगराचेंगरी व्हायला लागलेली आहे, त्यामुळे त्यांना संरक्षण द्यावं म्हणून ही सुरक्षा देण्यात आलेली आहे.
आणि म्हणूनच पार्थ यांच्या भावाला सुद्धा त्यांची ही सुरक्षा त्यांच्या लोकप्रियतेच्या तुलनेत जरा कमीच वाटते.
झेड सिक्युरिटी द्यायला पाहिजे होती, कारण शेवटी नेत्याचा मुलगा आहे.
तर भावाच्या मुलाला दिलेल्या सुरक्षेवरून आत्याबाईंचं म्हणणं जरा वेगळंच आहे.
ठीक आहे, आता नाही दिली आमच्या मुलांना, it's okay, ठीक आहे, काय करणार.
हे असं सगळं सुरू असताना कुणीतरी हा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारला, तर उद्धव ठाकरेंनी वाय प्लस सुरक्षा भेदून पार्थ पवारांच्या दिशेने एक टोमणा मारला.
अहो, मला कळलं, रॉकेट लॉन्चर, रणगाडे वगैरे वगैरे काय काय देतात त्यांना.
कुणाला सिक्युरिटी कितीही द्या, ती भेदून वार करण्याची ताकद ठाकरेंच्या टोमण्यात आहे हे त्यांनी सिद्ध केलं. अजून तरी पार्थ पवारांनी आपल्यावरच्या या सगळ्या टीकेला आणि टोमण्यांना उत्तर दिलेलं नाहीये. मोठी माणसं विरोधकांना अनुल्लेखानं मारतात, पार्थ पवारही बहुधा तेच करत असावेत, कारण ते पार्थ अजित पवार आहेत. ते काहीही करू शकतात, कारण यंदाच्या निवडणुकीत गुप्त प्रचार करण्याचं कौशल्य त्यांनीच दाखवून दिलं होतं.
गुप्त पद्धतीने प्रचार करतोय, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे. गुप्त पद्धतीने प्रचार करतोय, गनिमी काव्याने प्रचार चालू आहे.
बाकी काहीही म्हणा, पार्थ पवारांनी प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात गायब होऊन राजकारणात त्यांनी दादांचा कोणता गुण घेतलाय हे दाखवून दिलंच. शिवाय आता वाय प्लस सुरक्षा मिळवत दादांसारख्याच त्यांच्या लोकप्रियतेची जाणीव महाराष्ट्राला करून दिली. आता ती जाणीव सगळ्यांनाच होईल अशातला काही भाग नाही. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.